Maharashtra Maza news channel like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा व रहा अपडेट.
देवेंद्र फडणवीस साहेब तुम आगे बढ़ो. भारतीय जनता पार्टीचा नितेश राणे साहेब तुम आगे बढ़ो. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. आमदार नितेश राणे साहेब तुम आगे बढ़ो. देवेंद्र फडणवीस साहेब तुम आगे बढ़ो.
आजचा दिवस हा आमच्या दृष्टीने अतिशय एक आनंदाचा आणि एक महत्त्वाचा दिवस आहे. याचं कारण जे गेले महिनाभर जे सगळे कार्यकर्ते आमचे प्रयत्न करत होते, सगळ्या बूथवर सगळे कार्यकर्ते अत्यंत मेहनत घेत होते. आमच्या भगिनी ह्या सुद्धा सगळ्या बूथवर जाऊन मेहनत घेतली आणि त्याचं फळ आज आम्हाला मिळालं आहे. नितेश राणे साहेबांचा आम्ही जो अंदाज केला होता साठ एक हजाराने नितेश राणे साहेब विजयी होतील, ते जवळपास तेवढे अठ्ठावन्न हजाराच्या पुढे ते विजयी झालेले आहेत मताधिक्याने. आणि अत्यंत मोठा विजय आजपर्यंत हा एवढा मोठा विजय या मतदारसंघात झालेला नाही, एवढा मोठा विजय हा नितेश साहेबांनी घेतलेला आहे. आणि त्याच्यापेक्षा आणखीन आनंदाची गोष्ट म्हणजे महायुतीचं जे परफॉर्मन्स आहे, महायुतीला ज्या जागा मिळाल्या आहेत राज्यामध्ये, तो जे महाराष्ट्रभर सगळ्या भागांमध्ये भरभरून लोकांनी मतं दिलेली आहेत आणि त्यामुळे कधी नव्हे एवढं महायुतीला जवळपास दोनशे बत्तीसच्या पुढे आसपास, अजून काही काउंटिंग आणि अजून काही रिझल्ट यायचे आहेत पण आणि ह्या सगळ्या ह्याच्यात अत्यंत मोठा विजय आणि त्याच्यामध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीने एकशे बत्तीस आत्ताच जागा एकशे पस्तीस पर्यंत जागा त्यांच्या भारतीय जनता पार्टीने जिंकलेल्या आहेत. या आत्तापर्यंत हा रेकॉर्ड आहे भारतीय जनता पार्टीचं. लागोपाठ तीन निवडणुका शंभराच्या वर भारतीय जनता पार्टीने जिंकलेल्या आहेत आणि त्यामुळे हा आनंद आम्हाला मोठा आहे आणि त्या त्याचा आनंद आहे साजरा करायला आज सगळे कार्यकर्ते जमलेत.
एक दुसरा आणि आनंदाचा विषय म्हणजे आपल्या जिल्ह्यामध्ये लोकसभेला आपल्याला माहिती आहे की लोकसभेला मागच्या वेळी जी लोकसभा झाली नारायण राणेंच्या ह्याच्यात, तर त्यावेळी तीन लोक विधानसभेत आम्ही बरोबर म्हणजे मागे होतो रत्नागिरीच्या तिन्ही तिन्ही विधानसभा. पण यावेळी साही विधानसभेमध्ये चांगल्यापैकी लीड मिळून सगळे साही आमदार महायुतीचे महायुतीचे तिन्ही साही उमेदवार निवडून आलेले आहेत. आणि आपल्या सिंधुदुर्गमध्ये सुद्धा अगदी दोन दोन तीन तीन वेळा निवडून गेलेले वैभव नाईक सारखे सुद्धा पडले, व्हाईट वॉश झालेला आहे असं म्हणायला हरकत नाही. जे काल तुम्ही जर टी व्ही बघितला असता तर काल ते सगळे सरकार बनवायच्या तयारीत होते. एवढे आपल्याला माहिती आहे, नाना पटोले हा काय, शरद पवार काय, जयंत पाटील काय, हे सगळे उद्धव ठाकरे काय, म्हणजे आता वेळ कमी मिळेल आपल्याला, ताबडतोब राष्ट्रपती राजवट येईल म्हणून आपण लवकर सरकार बनवलं पाहिजे अशा तयारीत असलेल्यांचा अगदी काय शब्द नाहीत त्याला, सुपडा साफ झालेला आहे. त्याच्यामध्ये त्यांचे पृथ्वीराज चव्हाण हरले, त्यांचे रोहित पवार हरले आणि तिसरे बाळासाहेब थोरात हे महत्वाचे दिग्गज हरले. आदित्य ठाकरे किंवा दुसरा हा जेमतेम दुसरा त्यांचा एक आलाय तो एकशे दीडशे दोनशे मतांनी आले. म्हणजे इतकं लाट आलेली होती, ही सुनामी होती भारतीय जनता. आणि ही यांना मीडियावाल्यांना, प्रिंट मीडियावाल्यांना, पत्रकारांना समजली नाही तुमच्या सकट. त्यामुळे एवढं अपेक्षा कोणीच केलेली नव्हती आणि तरी एवढा जी सुनामी असते ना, आम्ही म्हणत होतो हा अंडर करंट आहे, नुसतं हे भारतीय जनता पार्टी काम करत होती नाही, महायुतीचे कार्यकर्ते काम करत असं नव्हे, पण हिंदुत्ववादी ज्या ज्या संघटना आहेत त्या सगळ्या मोठ्या प्रमाणावर काम करत होत्या, गावागावात फिरून काम करत होत्या आणि त्याचा हा रिझल्ट आहे. निश्चितपणे हा आम्हाला आनंदाचा दिवस आहे. आता उद्या परवा लगेच आज जाहीर झाले की परवा वानखेडे स्टेडियमवर शपथविधी होणार आहे आणि आमचे आमदार आजच मुंबईला रवाना झालेत. आम्हाला अपेक्षा आहे की त्यांना सुद्धा मंत्रिमंडळात काहीतरी स्थान मिळेल, हे सगळ्या कार्यकर्त्यांची इच्छा आहे आणि त्याप्रमाणे मिळेल असं आम्हाला वाटतं. चला,
अ, अजित काका, एकंदरीत महायुतीला जे जिल्ह्यामध्ये अ, भरघोस यश मिळालंय त्या यशाकडे कशा पद्धतीने पाहताय?
भरघोस यश म्हणजे त्याचं कारण असं आहे की महायुतीचे तिन्ही घटक पक्ष हे मागच्या लोकसभेसारखे नाहीत. मग यावेळी ते तिन्ही पक्ष एकमेकांना चांगले धरून समन्वयाने काम करत होते, समन्वयाने. त्यामुळे या तिन्ही जे उमेदवार आहेत त्यामुळे या <clears throat> महायुतीचे तिन्ही घटक पक्ष, भाजप असेल, राष्ट्रवादी असेल आणि शिंदे यांची शिंदे सेना ही असेल, या तिघांनीही आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी अत्यंत समन्वयाने काम केलं. लोक लोकसभेत झालं नाही.
लोकसभेत आम्ही मागे पडलो, त्याचं कारण जरा यांच्यात थोडा हा होता, विसंवाद होता, कार्यकर्ते एकजूट नव्हते. पण यावेळी जी दोन तीन कारणं माझ्या दृष्टीने महत्त्वाची आहेत, त्याच्यामध्ये लाडकी बहीण ज्या सरकारच्या योजना आहेत, लाडकी बहीण असेल, वयोश्री योजना असेल, गॅसच्या गॅससाठी योजना असेल, शेतकऱ्यांचं वीज बिल माफ असेल, ही सगळ्या ज्या योजना आहेत त्याचा फायदा झाला हा एक. दुसरं म्हणजे सगळ्यांनी एक दिलाने काम केलं, सगळ्या घटक म्हणजे मित्रपक्षांनी युतीच्या, ते एक कारण आहे. आणि तिसरं कारण राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या सगळं सगळे कार्यकर्ते, विविध संघटना यांनी सुद्धा हे आपल्याला पत्रकारांना किंवा कोणालाही माहीत नाही, यांनी गावागावात सुद्धा घरोघरी जाऊ जाऊन त्यांच्या ताकदीप्रमाणे जी कामं केली त्यांनी मताचं परिवर्तन झालं. आणि मुस्लिम आमच्या अपेक्षेप्रमाणे मतदान झालं नाही, कमी झालं, हेही एक कारण. असा मोठा विजय सगळ्या बाजूने झाला.
जाय जाय.